आज आपण बघणार आहोत दूध वाढवण्यासाठी घरगुती उपाय. नवीन आईचे दूध वाढवण्यासाठी खालील काही नैसर्गिक आणि घरगुती उपाय दिले आहेत, ते तुम्ही बघा. रोज सकाळी 1 चमचा मेथी रात्री भिजवून सकाळी कोमट पाण्यात उकळून प्या. याने फायदा, मेथी दूध वाढवते आणि पचन सुधारते. शतावरी कल्प किंवा शतावरी चूर्ण, 1 चमचा शतावरी पूर्ण दुधात घालून रोज 2 वेळा प्या. याचा फायदा, शतावरी हा आयुर्वेदिक रसायन आहे जो स्तन दूध वाढवतो व शरीराला ताकद देतो. माखणाचे लाडू, गव्हाचे पीठ, खसखस, सुंठ, साजूक तूप, खजूर, सुकामेवा याने पोषणदायक आणि दूध वाढवण्यासाठी उत्तम फायदा. तीळ आणि खसखस. तीळ आणि खसखस तुपात भाजून खावे किंवा लाडूत वापरावे. हार्मोन संतुलनात ठेवतात व दूध वाढवतात. सुपारी पाक, नारळ पाक, खजूर पाक यामध्ये दूध वाढवण्याचे गुणधर्म असतात आणि यामुळे आईचा थकवा कमी होतो. दुधात हळद व सुंठ. झोपण्याआधी कोमट दुधात हळद व थोडी सुंठ टाकून प्या. भरपूर पाणी व सूप प्या. स्तनपान करणाऱ्या आईने दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी प्यावे. कोमट दुधाचे सूप, मसूर डाळीचे सूप, कढी घ्यावी. याने जास्त दूध येण्यास अधिक फायदा होतो. संतुलित आहार, पुरेसा प्रथिनयुक्त आहार घ्यावा. दूध, मूग डाळ, हरभरा, हरभरा डाळ, अंडी जर खात नसाल तर सुकामेवा, हिरव्या पालेभाज्या, मेथी, पालक, गाजर, भोपळा, बीट. स्तनपान नियमितपणे करणे. बाळाला वारंवार स्तनपान केल्याने सप्लाय डिमांड पद्धतीने दूध वाढते. स्तनपान केल्यानंतरही थोडं बाळ शोषत राहिलं तर तो मेंदूला सिग्नल देतो अजून दूध तयार होण्यासाठी. काही टीप, मानसिक शांतता, पुरेशी झोप आणि कुटुंबातील आधारही दूध वाढवण्यासाठी आवश्यक आहे. टेन्शन, चिंता, थकवा यामुळे दूध कमी होते.